नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. स्वच्छता हा आरोग्यपूर्ण जीवनाचा महामंत्र आहे असं गाडगेबाबा सांगून गेले. त्याचप्रमाणे गांधीजींनीही स्वच्छतेचं महत्त्व वारंवार सांगितलं. आचार विचारात स्वच्छता ही आजच्या काळाची गरज आहे. यासाठी स्वच्छतेचा कृतिशील विचार होणं तसंच स्वच्छतेचे संस्कार होणं गरजेचं आहे. हे लक्षात घेता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन दोन हजार चौदामध्ये स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली. काय आहे हे स्वच्छ भारत अभियान आणि याद्वारे काय साध्य होणार हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील All India Institute of Local Self Government या संस्थेचे संचालक श्री जयंत पाठक यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, स्वच्छ भारत अभियानाच्या पुढाकारासाठी गेट्स फाउंडेशनतर्फे दोन हजार एकोणीसमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ग्लोबल गोलकीपर या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं.
होय.
काय आहे हे स्वच्छ भारत अभियान आणि याची या वर्षीची मध्यवर्ती संकल्पना काय आहे?
तुम्ही आत्ताच जसं सांगितलं, स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदामध्ये ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांचं सरकार पहिल्यांदा आलं त्यावेळेला त्यांनी त्याची घोषणा केली. ती घोषणा करत असताना राष्ट्रपतींनी पहिल्यांदा संसदेमध्ये सांगितलं की आपल्या देशामध्ये जी अस्वच्छता आहे आणि त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये जे सार्वजनिक आरोग्याला धोका पोहोचतो आहे, वेगवेगळे आजार पुढे येतात आहेत, हे सगळे स्वच्छतेशी, हायजीनशी रिलेटेड असे आजार आहेत आणि ही स्थिती आपल्या देशाची इतके वर्ष आपल्याला स्वतंत्रता मिळाल्यानंतर सुद्धा आहे, हे आपल्यासाठी फार लाजेची गोष्ट आहे. आणि राष्ट्रपतींच्या पहिल्या अभिभाषणामधनं हा मुद्दा घेऊन मग दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी लाल किल्ल्यावरनं पंतप्रधानांनी या अभियानाची घोषणा केली. त्याचं त्याचं महत्त्व लक्षात येतं. त्यांनी ही घोषणा केल्यानंतर त्याच्यापूर्वी एक मोठा अभ्यास सरकारने याच्यासाठी केला असावा. दोन हजारमध्ये पहिल्यांदा स्वच्छतेचे नियम शहरांसाठी आले आणि त्या दोन हजारपासून दोन हजार चौदापर्यंत जी काही प्रगती त्याच्यात झालेली होती त्याचा आढावा घेण्यात आला असावा. त्यावेळेला असं लक्षात आलं की आपल्या देशामध्ये अजूनही उघड्यावरती शौचाला जाणं हे फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गावांमध्ये, शहरांमध्ये कुठेही अनेक लोकांकडे स्वतःचे असे शौचालय नाही आहेत. त्याच्यामुळे स्वच्छ भारत अभियानाची घोषणा करताना सुरुवातीला खुल्यावरती शौच न करणे याला प्राधान्य देण्यात आलं. घरगुती स्तरावरती शौचालय बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि अशा प्रकारच्या योजना पूर्वी पण आल्या होत्या, पण या स्वच्छ भारत अभियानाने मात्र त्या अत्यंत बारकाईने अभ्यास करून घरगुती स्तरावरती शौचालय बांधण्याला सुरुवात केली.
अंमलबजावणी खूप चांगली झाली त्याची.
खूप सुंदर अंमलबजावणी झाली. त्याच्यासाठी त्यांनी जी आय एसचा वापर केला, टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि टप्प्याटप्प्यांनी लोकांना पैसे दिल्यामुळे आणि केवळ शौचालय बांधणं एवढं न करता त्याचा उपयोग होतो आहे की नाही हे पाहण्याचं सुद्धा काम त्यांनी त्या पहिल्या टप्प्यात केलं. त्याच्यामुळे स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश हा देशातील शहरे, गावं ही स्वच्छ असणं आणि त्याच्या माध्यमांनी रोगराईला आळा करणं ही कल्पना असावी.
बरोबर.
त्याच्यानंतर यावर्षीची मुख्य कल्पना म्हणण्यापेक्षा स्वच्छ भारत अभियान आतापर्यंत दोन टप्प्यामध्ये आलेलं आहे. पहिला टप्पा हा मुख्य करून शौचालयांच्या बांधकामावरती फोकस्ड होता, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी गार्बेज फ्री सिटी म्हणजे कचऱ्यापासून मुक्त शहरं ही मध्यवर्ती कल्पना पुढे आणली आहे. आणि त्याच्यामुळे या दुसऱ्या टप्प्यात, जो दुसरा टप्पा दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस असा चालणार आहे, या दुसऱ्या टप्प्यामध्ये शहरांना कचऱ्यापासून मुक्त करणं ही मध्यवर्ती संकल्पना आहे.
अच्छा, म्हणजे घनकचरा व्यवस्थापन वगैरे सगळं त्याच्यामध्ये.
होय, कारण की दोन हजारमध्ये ज्यावेळेला नियम आले त्या नियमांनी घनकचरा व्यवस्थापन करायला शहरांना सांगितलं होतं, पण शहरांनी केवळ कचरा उचलून तो गावाच्या बाहेर नेऊन टाकणे याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी केलेल्या नव्हत्या. पण यावेळेला स्वच्छ भारत अभियानाची आखणी करताना अगदी एंड टू एंड प्रोसेस टप्प्याटप्प्याने ठरवण्यात आली आणि घनकचरा व्यवस्थापन हे शेवटच्या टप्प्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न सध्या या दुसऱ्या टप्प्यामध्ये होतो आहे.
बरोबर आहे. सर, या अभियानामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्था जे म्हणतो यांची नेमकी भूमिका काय आहे किंवा त्यांचं योगदान कसं आहे?
या स्वच्छ भारत अभियानाचा केंद्रबिंदू स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, शहरी असू द्या किंवा ग्रामीण असू द्या, कारण की शहरी अभियानाला फार मोठी गती मिळालेली आहे आणि घनकचऱ्याचं व्यवस्थापन केवळ शहरांमध्ये आवश्यक आहे अशी आतापर्यंतची आपली कल्पना होती. पण स्वच्छ भारत अभियानाच्या अभ्यासातनं हे लक्षात आलं की आता ग्रामीण भागसुद्धा शहरांप्रमाणेच वाढतो आहे आणि तिथे सुद्धा घनकचऱ्याचं प्रमाण वाढत आहे. त्याच्यामुळे शहरी आणि ग्रामीण असे दोन्ही अभियानं सुरू झाले. ग्रामीण अभियान हे जलशक्ती मंत्रालयातर्फे तर शहरी अभियान हे नगरविकास विभागातर्फे राबवण्यात येत आहे. तर त्याच्यामुळे दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची मध्यवर्ती भूमिका या अभियानाला पुढे नेण्यामध्ये आहे.
अच्छा, यासाठी त्यांना बळकट करण्याकरता काही उपाय केल्या जात आहेत का स्थानिक स्वराज्य संस्थांकरता?
अगदीच, कारण की हे अभियान ज्यावेळेला सरकारने सुरू केलं त्यावेळेला त्याचं नियोजन हे अतिशय उत्तम असं होतं. नियोजनात सुरुवातीला सगळ्यांना असं वाटलं की हे काहीतरी शौचालय बनवण्याची योजना आहे, पण ते नियोजन पुढे पुढे जात असताना दोन हजार सोळामध्ये पहिल्यांदा कचऱ्याचे नियम बनवण्यात आले. दोन हजारमध्ये नियम बनले होते, प्लास्टिक वेस्टसाठी सुद्धा नियम कधीतरी पूर्वी बनले होते, पण दोन हजार सोळामध्ये सहा नवीन नियम करण्यात आले. त्याच्यामध्ये ई कचऱ्याला सुद्धा घेण्यात आलं, बांधकामाच्या कचऱ्याला सुद्धा घेण्यात आलं, हझार्डस वेस्टला सुद्धा त्याच्यात घेण्यात आलं आणि असे सहा नियम बनवले. त्याचबरोबर दोन हजार सोळामध्ये शहरांमध्ये स्पर्धा करण्यासाठी त्यांनी स्वच्छ सर्वेक्षणाची पण घोषणा केली. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी मिळावी यासाठी भरघोस प्रयत्न या सगळ्या गाईडलाईन्समध्ये त्यांनी त्याच्यासाठी सोय ठेवली होती. कॅपॅसिटी बिल्डिंग आणि फंडिंग या दोन्ही गोष्टींचा पूर्णपणे विचार केला. वित्त आयोगाची जी काही मदत स्थानिक स्वराज्य संस्थांना होत होती त्याच्यामध्ये मोठा वाटा हा स्वच्छ भारत अभियानासाठी त्यांना देण्यात आला होता.
अच्छा सर, हे आत्ता तुम्ही जे बोललात सर्वेक्षण, तर या स्वच्छ सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश काय आहे आणि त्याचे नेमके निकष काय आहेत?
हो. स्वच्छ भारत अभियान सुरू केल्यानंतर त्याचं कुठेतरी मूल्यांकन व्हावं ही कल्पना त्याच्यात पुढे आली आणि मूल्यांकन करण्यासाठी भारतामध्ये जवळपास चार साडेचार हजार शहरं आहेत. या शहरांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, महानगरपालिका आहेत. या सगळ्यांमध्ये एक प्रकाराने ही सगळी विकासाची योजना राबवली जावी, हे अभियान राबवलं जावं आणि मग त्यांच्यामध्ये आपसात स्पर्धा निर्माण व्हावी हा त्यातला उद्देश होता. स्पर्धा निर्माण झाल्यामुळे शहरांनी स्वतःचं मानांकन वाढवण्यासाठी प्रयत्न केले. स्वतःच्या शहरामध्ये अधिक सुविधा कशा तयार होतील, अधिक आपलं शहर स्वच्छ कसं होईल, हे सगळं करण्यासाठी त्यांनी या स्वच्छ सर्वेक्षणाची घोषणा केली. दोन हजार सोळामध्ये पहिल्यांदा स्वच्छ सर्वेक्षण सुरू झालं आणि ते आतापर्यंत सुरू आहे. दरवर्षी या स्वच्छ सर्वेक्षणासाठी वेगळ्या गाईडलाईन्स, वेगळी टूलकिट हे केंद्र सरकार बनवत असतं. त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी ॲड होत असतात आणि व्हॅल्युएशन अधिक अधिक कठीण होत चाललेलं आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये पहिल्या वर्षी पहिला क्रमांक भारतामध्ये म्हैसूर शहराचा आला होता. त्याच्यानंतर गेली सात वर्ष इंदोर हे पहिल्या क्रमांकावर येत आहे आणि या वर्षीच्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये इंदोरबरोबर सुरत या शहराने देखील पहिला क्रमांक मिळवला आहे.
मला वाटतं तिसऱ्या क्रमांकावरती नवी मुंबई आहे का?
हो, नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावरती आहे.
बरोबर आहे. सर, हे स्वच्छ भारत अभियानांतर्गत कोणकोणत्या मोहिमा किंवा नाविन्यपूर्ण कल्पना राबवल्या जात आहेत? यात सी एस आर ॲक्टिव्हिटीजचा पण समावेश होतो का?
बिलकुल. याच्यामध्ये केंद्र सरकारनी त्यांचा फंड मोठ्या प्रमाणात वापरला आहेच. वित्त आयोगाचा पैसा यासाठी मोठ्या प्रमाणात दिला जातो आहे. पण केंद्र सरकारने याच्या ज्या गाईडलाईन्स बनवल्या, स्वच्छ भारत अभियान पहिल्या टप्प्याच्या गाईडलाईन्स आणि दुसऱ्या टप्प्याच्या गाईडलाईन्स, या गाईडलाईन्समध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वानी टेक्नॉलॉजीला अतिशय महत्त्व दिलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या कामामध्ये टेक्नॉलॉजीचा एक अत्यंत चांगला उपयोग करण्यासाठी सरकारने खूप मोठं प्रोत्साहन दिलं आहे. त्याच्यामुळे इंदोर शहराची जर का तुम्ही बघितलं तर त्यांची जी कंट्रोल रूम आहे त्या कंट्रोल रूममधनं शहरातल्या पूर्ण कचरा व्यवस्थापनाचं नियंत्रण त्यांना तिथे करता येत आहे.
शौचालय बांधत असताना सुद्धा G P S, G I S या सगळ्या यंत्रणांचा सरकारने उपयोग करून घेतला. आणि आता सुद्धा रोबोटच्या मार्फत नालेसफाई करणं आहे, सफाई कर्मचाऱ्यांची सुरक्षा हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी लक्षात घेतला आहे. आणि यासाठी त्यांनी अनेक प्रकारे जसं ई टॉयलेट्स सुरू केलेले आहेत, शहरामध्ये ठिकठिकाणी जे टॉयलेट्स बनतात ते टॉयलेट्स गुगल मॅपवरती टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या कामांना करण्यासाठी शासकीय फंड जो आहे तो पुरेसा नाही आहे हे सरकारला माहिती आहे. त्याच्यामुळे सरकारनी सी एस आरसाठी वेगळी जी योजना याच्यामध्ये केली, त्यांनी काय प्रोजेक्ट्स करता येतील ते सी एस आरला गायडन्स दिलं आणि सी एस आर फंडचा उपयोगसुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यात व्हायला लागला. ग्रामीण अभियानामध्ये सी एस आर फंड्सचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. शहरांमध्ये रोटरी वगैरे सारख्या संस्थांनी याच्यामध्ये आपलं योगदान दिलं, आर्थिक योगदान दिलं आणि त्याच्यामुळे अनेक ज्या सुविधा उभ्या करायच्या होत्या, सार्वजनिक शौचालयांच्या असू द्या, सामुदायिक शौचालयांच्या असू द्या, या सुविधा उभ्या करण्यासाठी या सी एस आर फंडचा आणि खाजगी संस्थांचा सुद्धा त्याच्यामध्ये उपयोग झाला.
बरोबर आहे सर. हे अभियान राबवण्याकरता केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था या तर त्यात सहभागी आहेतच, पण यांच्या बरोबरीने सामान्य नागरिक देखील यात सहभागी होणं खूप गरजेचं आहे. तर आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सरकारनी ज्यावेळेला हे स्वच्छ भारत अभियान घोषित केलं त्यावेळेला त्यांनी त्याचा सर्वांगाने विचार केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी मोठा भाग हा लोकांच्या सहभागाचा, लोकसहभागाचा त्याच्यामध्ये गृहीत धरला होता. कारण की स्वच्छ भारत अभियान जर का तुम्हाला सक्सेसफुल करायचं असेल तर नागरिकांनी त्याच्यामध्ये आपला सहभाग दिल्याशिवाय हे अभियान सफल होऊच शकत नाही. केवळ शासनाच्या प्रयत्नांनी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रयत्नांनी रस्त्यावरचा कचरा किंवा शहरं स्वच्छ होणार नाही आहेत. त्याच्यामध्ये नागरिकांना त्यांच्या सवयी बदलाव्या लागणार आहेत. त्याच्यामुळे बिहेवियरल चेंज हा याच्यातला मोठा घटक होता आणि त्यासाठी सरकारने खूप प्रयत्न केले आणि त्यांनी या स्वच्छ भारत अभियानाला एक जन आंदोलन तयार करण्यामध्ये खूप मोठे प्रयास केले आणि जगामध्ये हे सगळ्यात मोठं जन आंदोलन स्वच्छतेसाठी झालेलं असं सुद्धा याचं महत्त्वाने नाव घेतलं जात आहे. आणि भारतामध्ये हे जन आंदोलन उभं झाल्यामुळे लोकांचा सहभाग याच्यात वाढला. याच्यामध्ये दोन हजार सोळाला मी जे सांगितलं की स्वच्छतेचे नवीन नियम तयार झाले. दोन हजारमध्ये जे नियम तयार झाले होते त्याच्यामध्ये सगळी कचरा व्यवस्थापनाची जबाबदारी जी आहे ती नगरपालिकांवरती दिलेली होती, शहरांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती दिली होती. पण दोन हजार सोळामध्ये जे नवीन नियम तयार झाले त्याच्यामध्ये शहरच नाही तर गावांना देखील सहभागी केलं आणि त्याचबरोबर नागरिकांच्या जबाबदाऱ्यासुद्धा फिक्स करण्यात आल्या. नागरिकांसाठी त्यांनी अकरा जबाबदाऱ्या या नियमांमध्ये दिलेल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या नागरिकांनी पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य झालं आहे. त्याच्यामुळे स्वयंप्रेरणेने नागरिक याच्यामध्ये सहभागी होतातच आहे, पण कायद्याने सुद्धा त्याला आता एक पाठबळ मिळालेलं आहे. त्याच्यामुळे हा एक जन आंदोलनाचा भाग आहे.
या अकरा जबाबदाऱ्या आपण जरा सांगूयात.
ॲट सोर्स सॅग्रिगेशन ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. म्हणजे घरामध्ये कचरा जमा करत असताना ओला आणि सुका कचरा आपण वेगळा करावा. आता त्याच्यामध्ये तिसरी डस्टबिनसुद्धा ठेवायला सांगितलेली आहे. इंदोरसारख्या शहरांमध्ये सहा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये नागरिक आपला कचरा जमा करतात.
अच्छा.
कचरा वेगवेगळा जमा करणं याच्यातच कचरा व्यवस्थापनाचं सगळं तत्त्व साठवलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांची मुख्य जबाबदारी आहे की त्यांनी कचरा बाहेर रस्त्यावरती टाकायचा नाही आहे, त्यांनी कुठेही फेकायचा नाही आहे, त्याला जाळून टाकायचा नाही आहे. त्यांनी डस्टबिन्स घरामध्ये ठेवून तीन प्रकारामध्ये तो कचरा वेगवेगळा जमा करायचा आहे. जमा केलेला कचरा उचलण्याची जबाबदारी नगरपालिकेवरती आहे, पण नागरिकांची जबाबदारी त्याच गाडीला, घंटागाडी ज्याला आपण म्हणतो त्या गाडीला देण्याची जबाबदारी नागरिकांची आहे. नागरिकांनी कुठलाही कचरा कुठेही रस्त्यावरती, बाजारामध्ये फेकू नये, त्यांनी रस्त्यावरती थुंकू नये, युरिनेट करू नये. या सगळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या त्या नियमांमध्ये नागरिकांसाठी देण्यात आल्या आहेत.
सर, यासाठी मला वाटतं यंदाची संकल्पना जी आहे स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता, तर मुळात विचार आपले स्वच्छ झाले तरच आपल्या आचारामध्ये स्वच्छता आपण आणणार आहोत.
हो, बिलकुल, नक्कीच.
सर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना स्वच्छ भारत अभियानाबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगितली, त्याकरता आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.